सर्वप्रथम गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज अनंत चतुर्थी आहे. अनंत चतुर्थी निमित्ताने प्रतिवर्षाप्रमाणे संत रोहिदास परिवार संघ यांच्या वतीनं हा छोलेपाव वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात येत आहे. सर्व गणेश भक्त याचा चेंबूर विभागातील जेवढे गणेश मंडळ आहेत, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, घरगुती गणेश उत्सव मंडळ म्हणा, हा सर्वच या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि एकदम उत्साहाने समाजातले सर्वच घटक या ठिकाणी येऊन आपलं आपलं योगदान देतात आणि प्रत्येकजण हा माझा कार्यक्रम आहे, माझ्या घरचा कार्यक्रम आहे असं करून प्रत्येकजण मेहनत करतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करतात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व समाज बांधव एकत्र येऊन एक आपण आपुलकीचे दर्शन घडवतात आणि सर्वच गणेश भक्तांना एक वेगळ्या प्रकारचा आनंद येतो. आणि हा जो सेवा करण्याचा भाग आहे हा सर्वांच्या वाट्याने येवो. माझी एवढीच विनंती आहे, चेंबूर मधल्या समाज सर्व बांधवांनी आणि इतरही मित्रमंडळींनी या कार्यक्रमात सहभागी होऊन हा कार्यक्रम न भूतो न भविष्यतो असा कार्यक्रम व्हावा, हीच रोहिदास चरणी प्रार्थना आहे.
आता सध्याचं वर्ष 17 आहे. प्रथम वर्षापासून आजपर्यंत आमचे जेवढे सदस्य आहेत ते स्वतः वर्गणी काढतात. सामान आणण्यापासून वाटण्यापर्यंत आणि शेवटी झाडू मारून भांडे घासेपर्यंत सर्व सदस्य, सर्व समाजातले घटक सदस्य सर्व हे मदत करतात. इथं मोठं बारीक कुणी नाही, कोणी जास्त वर्गणी दिली, कमी वर्गणी दिली असं नाही. ज्यांनी वर्गणी नाही दिली, श्रम दिलं तरी आमच्यासाठी भरपूर मोठी गोष्ट आहे. असं मिळून आम्ही मनमिळाव पद्धतीने हे कार्यक्रम घेतो. म्हणूनच आज 17 वर्ष आमची एकी कायम आहे. आणि चेंबूरमधील विविध ठिकाणी राहणारे लोक, जसे राजस्थानमधून रेगर समाज आहे, ते लोकही येऊन इथे मदत करतात, आम्हाला श्रमदान करतात. आणि जेवढे गणेश भक्त आहेत इथं लाईन लावून व्यवस्थित प्रसाद घेतात. आम्हाला फक्त कोरोना काळातला एक वर्ष जर सोडला तर आमची सेवा अखंडित आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की सध्या आमची दुसरी पिढी आहे ही, आम्ही कायम हे पिढ्यानपिढ्या ही सेवा अशीच चालू राहिली पाहिजे. संत रविदास महाराजांची शिकवण आहे, ऐसा चाहू राज मैं सगन को मिले अन्न, छोटे बडे सम बसे रैदास रहे प्रसन्न. या ध्येयानुसार आम्हाला रविदास महाराजांच्या शिकवणीनुसार आम्हाला हे अन्न छत्र चालूच ठेवायचे.